सदैव आपल्या पाठीशी आहेत. एवढे कामं आम्ही भाऊ सांगतो तुम्हाला, हे खोडकेबाई होते, आम्हाला उभंही नाही राहू दे. तेच का साधी हे संध्या टिकले, तिच्या दारात गेलो तर उभं नाही राहू दे आम्हाला. अशी दारात काय आहे तुमचं?
आम्ही होय जाणार.
आणि मग गटर कैलास नगर, हा ठीक आहे, त्या देऊन टाका, बस जा घराकडे. हा पहिला माणूस आहे का जो आम्हाला तिथं बसवते, चहा देते, विचारते चहा घेतला की नाही. आणि आम्ही वयस्कर आहोत, आम्हाला विचारते फिरला जाता की नाही विचारते. हा असा माणूस नाही आहे, असा माणूस कोणीच नाही आहे. आनंद अडसूळच्या घरी गेलो होतो आम्ही एकदा, तर त्याने आम्हाला, आम्ही त्याच्या तो तिथं बसला आणि आम्ही बसलो होतो बेंचवर. त्याच्या माणसाने सांगितलं हे माणसं तुमच्याला भेटायला आले, त्यांना भेटू सुद्धा दिलं नाही आम्हाला. अशी परिस्थिती आहे. असा माणूस आहे आपल्याजवळ. इतका इतका समाजाशी निगडीत आणि घट्ट समाजाची नाळ ओळखणारा माणूस, असा माणूस दुसरा कोणीच नाही आहे अमरावती जिल्ह्यात, काय महाराष्ट्रात नाही आहे. म्हणून अशा माणसाला मी खूप कौतुक करतो आणि त्यांचं स्वागत करतो. आणि आम्हाला आमच्या ज्या काही समस्या असतील त्या आपण सोडवता आम्हाला माहीतच आहे.